नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, मुंबईत तसेच Navi Mumbai सगळीकडे नवरात्रोत्सव चालू आहे आणि या नवरात्रोत्सव मध्ये आपण विविध ठिकाणी जाऊन मंडळांना भेट देतो. तर आज आपण आलो आहोत नवी मुंबईतील उलवा येथे एका मंडळाला भेट देण्यासाठी. तर पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी मला तुमचं नाव, या मंडळाचं नाव आणि तुमचं हे लोकेशन काय ते सांगा.
माझं नाव राहुल बालशंकर आहे. आपल्या मंडळाचं नाव श्रीराम मित्र मंडळ आहे. त्यांचे संस्थापक अध्यक्ष व सुमित चौबे आहेत. आणि आपल्या मंडळाला सध्या हा जो आपण राबवतोय सध्याला navratri चा उत्सव, त्याला सहा वर्ष आपल्याला झालेले आहे.
तुमच्या मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती?
दोन हजार एकोणीस ला आपल्या मंडळाची स्थापना झालेली आहे.
दोन हजार एकोणीस. आता या navratri मध्ये तुमच्या मंडळातर्फे या नऊ दिवसाची कार्यक्रमाची रूपरेषा काय असते?
आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा हे असते की आपण प्रत्येक दिवशी अं, महिलांसाठी पाच साड्या जे चांगल्या करतात किंवा चांगले नृत्य करतात किंवा डान्स किंवा जे काही अं, सजून वगैरे येतात त्यांच्यासाठी आपण पाच साड्या ठेवतो. त्याच्यामध्ये पण आपण एकाला निवडून एक चांदीचं नाणं देतो.
ओके, लकी ड्रॉ
बाकी हो, लकी ड्रॉ नाही, पण आपण निवडून त्यांना एक अं, रोजचं प्रत्येक नऊ दिवसामध्ये आपण रोज एक अं, चांदीचं नाणं देतो.
निवडून देतो,
मग परत अं, जे लहान मुलं वगैरे येतात त्यातले आपण दहा मा- दहा पोरांना निवडून अं, दहा पोरांना बक्षिसं वगैरे देतो.
बक्षीस वगैरे देतो.
हो, ते आपण प्रत्येक दिवशी आपलं राबवलेलं.
तर तुमच्या मंडळातर्फे काही सामाजिक उपक्रम राबवले जातात का?
सामाजिक उपक्रम म्हणजे आपण हळदी कुंकुम हे राबव म्हणजे अं, करण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक वर्षी. जितके येतात महिला मंडळ वगैरे ते येऊन अं, हळदी कुंकुम वगैरे कर- करत असतात. परत अं, जेवढे पण आपल्या उलव्यामध्ये प्ले ग्रुप वगैरे आहेत त्यांच्यासाठी आपण सकाळी दहा ते एक पर्यंत अं, त्यांचे जे काही असतील प्ले ग्रुपमध्ये प्रॅक्टिकल असू दे किंवा खेळण्याचे काही वस्तू असू दे, जे काही येऊन इथं काही साजरे करतात ते त्यांच्या फॅमिली सोबत येऊन इकडे करतात. आपण जसं जो गोरगरीब असतो त्यांना राशन वगैरे देतो. परत कोण काही आलं, कोणाची काही अडी अडचण असेल, ज्याला काही दवाखान्याची गरज असते, म्हणजे आपले जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्या मार्फत आपण त्यांना दवाखान्याचं मदत वगैरे असं सगळ्या काही गोष्टी पुरवत असतो.
तुमच्या
अं, सध्याला आपण उलव्यामध्ये बघत आहोत लोकांचे सगळ्यांचे वजन वगैरे वाढत आहात, त्यासाठी आपण एक कॅम्प ठेवलेला आहे जे वजन कमी करण्यासाठी काम नियोजन करतो. ते कॅम्प जे राबवण्यात आपल्याकडे नऊ दिवस येतो, ते free free of cost मध्ये आहे.
फ्री ऑफ कॉस्ट,
हो, जे काही येतात ते सगळे ते राबवतात. वर्षभरामध्ये जे काही अं, रक्तदान शिबिर वगैरे असेल, कोणाचा वाढदिवस असेल किंवा काही असेल तर त्या संदर्भात आपण रक्तदान शिबिर ठेवतो, डोळे तपासणी ठेवतो. अजून काही गरजांना काही मदत लागत असेल, जसे आमच्याकडे अं, सूचना येतात त्यानुसार आम्ही कामं करत राहतो.
त्यानुसार तुम्ही त्यांना मदत करत असता.
हो, मदत करत राहतो. आपल्या देवीचा दसऱ्याचा विसर्जन जो आहे सेक्टर तेवीस तलावमध्ये.
तुमच्या मंडळाकडून इतर मंडळांना काही सामाजिक संदेश द्यायचा असेल तर तो काय असेल?
मी इतर मंडळांना सामाजिक संदेश हा देण्याचा इच्छुक आहे की आपल्या जो काही navratri चा उपक्रम साजरा होतो त्याच्यामध्ये मुली येतात, मुलं येतात, त्याच्यामध्ये छेड वगैरे काही होऊ नये, चोरीचा प्रकार काही होऊ नये, याची आपण अ, प्रथम काळजी घेण्यात यावी. आणि आपले जे काही मुली वगैरे असतात हे जर येतील तर त्यांच्या आई वडिलांसोबतच यावे, आई वडिलांसोबतच जावे, हे प्रथम काळजी त्यांनी घेण्यात यावी.
तर मंडळी, हे होतं उलवेमधील श्रीराम मित्र मंडळ. तर अशाच पुढच्या भागामध्ये भेटूया एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बोला अंबे माते की.
जय.